नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, ऐन सणासुदीत एस टी सेवा बंद राहणार, वेतनवाढीसाठी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात धो धो पावसाने शेत शिवार जलमय. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये आले पिकांवर कंदकुजीचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, इव्हेंट झाले असतील तर आता शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, विजय वडेट्टीवार यांचा मराठवाड्यातील पुरावरून सरकारवर निशाणा. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भात पावसाने पुन्हा मांडले ठाण. त्यानंतरची बातमी आहे, नगर जिल्ह्यातील बारा मंडळात जोरदार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, पोलीस पाटलांचे थकलेले मानधन मिळण्याचा मार्ग मोकळा, चार महिन्याच्या मानधनापोटी एकवीस पॉईंट त्र्याहत्तर कोटीचा निधी. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेतून परताव्याची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात एकवीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा जोर वाढल्याने खरीप पिकांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, साडेसात एच पी वरील पंपांनाही मोफत वीज पुरवठा करा, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडमध्ये अतिवृष्टीमुळे पशुधन दगावले. त्यानंतरची बातमी आहे, भीषण मराठवाड्यात दोन दिवसात पावसानं बारा ठार, तीन जिल्ह्यात पाच लाख आठ हजार अडुसष्ट हेक्टर पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला भाव नाही, भाजपाला मत नाही, पोळ्यात शेतकऱ्यांचा संताप. त्यानंतरची बातमी आहे, एक सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठा धक्का, साडेचार हजार नव्हे तर फक्त मिळणार पंधराशे रुपये. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन अनुदान दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजना जाहीर, केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी चौदा हजार कोटीच्या योजना केल्या जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, देशातील नव्या स्टार्टअप्स आणि विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणार, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, हरभऱ्याच्या दरात शंभर ते दोनशे रुपये चढउतार. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणातील पाणीसाठा नव्वद टक्क्यांवर, कोणत्याही क्षणी गोदावरी पात्रात विसर्ग होणार. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील पूरस्थितीचा गांभीर्याने दखल घ्या, काँग्रेस नेते आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणा आंध्र प्रदेशात पावसामुळे आतापर्यंत एकतीस जणांचा मृत्यू. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.